नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला अक्षय तृतीयेला पूजा कशी करायची ते सांगणार आहे. तसंच अक्षय तृतीयेबद्दलची माहिती आणि थोडक्यात कथा सांगणार आहे. तर अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त असतो. अक्षय तृतीया वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरी केली जाते. याला आखाती तीज असेही म्हणतात. तसंच अक्षय तृतीया बुधवारी आणि रोहिणी नक्षत्र जर त्या दिवशी आले तर हे सर्वात उत्तम असतं असे शास्त्रवचनात सांगितले आहे. तर ह्या वर्षी जी अक्षय तृतीया आहे ती बुधवारीच आलेली आहे आणि या दिव त्या दिवशी रोहिणी नक्षत्र आहे. तर हा जो काही मुहूर्त आहे तो एकदम सर्वात उत्तम आहे ह्या वर्षाचा. तर अक्षय तृतीया म्हणजे काय, अक्षय म्हणजे काय, तर जे कधीही संपत नाही. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ फळ देते. या दिवशी दान करायला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या या दिवशी केलेले दान आणि हवन हे अक्षय मानले जाते, म्हणून याला अक्षय तृतीया असे म्हणतात. तर या दिवशी तूप, साखर, धान्य, भाज्या, कपडे, फळे इत्यादींचे अवश्य दान करावे. तर अक्षय तृतीयेला पृथ्वीवर गंगा स्वर्गातून अवतरली होती, त्यामुळे या दिवशी गंगेच्या पाण्याचा स्पर्श करणे, तिची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. तर अक्षय तृतीयेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तर चला तर मग आपण सुरुवात करूया पूजेला. तर इथे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो घेतलेला आहे. जर तुम्हाला तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती ठेवू शकतात. तर सर्वात आधी इथे एक पाट घ्यायचा आहे आणि पाटावर लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. नंतर इथे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. तसेच आता सर्वात आधी दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे पाटावर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, त्यावर हळद कुंकू वाहायचं आहे आणि नंतर दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. नंतर दिव्याला हळद कुंकू वाहायचे, अक्षता वाहायच्या आणि फूल वाहायचं आहे. आता नंतर इथे जोड पानं घ्यायची आहे, विड्याची जोड पानं घ्यायची आहेत आणि तीन ठिकाणी ठेवायची आहे आणि त्या तिन्ही जोड पानांवर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. आता कोणत्या पण पूजेची सुरुवात ही गणपती बाप्पाच्या पूजेनेच होते. तर सर्वात आधी इथे गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे आणि मूर्तीवर तीन पाच वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे. नंतर पाच वेळा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तुम्ही हळदीने, कुंकवाने अभिषेक करू शकतात.
किंवा नुसतं दुधाने सुद्धा अभिषेक करू शकतात. तर इथे पाच वेळा पंचामृताने अभिषेक केला आणि नंतर पुन्हा पाच वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यावर करताना मनात म्हणायचं आहे ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असा हा मंत्र म्हणायचा आहे. नंतर ही गणपती बाप्पांची मूर्ती पुसून घ्यायची आहे आणि नंतर ह्या विड्याच्या पानावर जिथे तांदूळ आपण ठेवले त्यावर हळद कुंकू वाहायचं आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. नंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू गंध वा लावून घ्यायचं आहे. तसंच अक्षता वाहायच्या आहे आणि फूल वाहायचं आहे. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांची सर्वात पहिले पूजा करून घ्यायची आहे. तसंच अक्षय तृतीया हा भगवान विष्णूचे सहावे अवतार असलेले परशु भगवान परशुरामांचा जन्मदिवस मानला जातो. तर भगवान परशुराम हे जमदग्नी रेणुका जमदग्नी आणि रेणुका देवी यांचे पुत्र होते. तर म्हणून या दिवशी परशुरामांची पूजा केली जाते. आता इथे अन्नपूर्णा मातेचा सुद्धा अभिषेक करून घ्यायचा आहे. अक्षय तृतीया हा माता अन्नपूर्णेचा जन्मदिवस आहे, त्यामुळे या दिवशी अन्नपूर्णा देवीला प्रसन्न केल्यास आयुष्यभर घरात सुख समृद्धी नांदते. तर सर्वात पहिले पाच वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे, नंतर पाच वेळा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि पुन्हा पाच वेळा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि अभिषेक करताना ओम श्री अन्नपूर्णा देवे नमः, ओम श्री अन्नपूर्णा देवे नमः, ओम श्री अन्नपूर्णा देवे नमः हा मंत्र म्हणायचा आहे. नंतर ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती स्वच्छ एका कापडाने पुसून घ्यायची आहे आणि विड्याच्या पानावर तांदूळ ठेवले त्यावर हळद कुंकू वाहायचं आहे आणि अन्नपूर्णा देवीला तिथे ठेवायचे आहे अशा प्रकारे तांदूळावर. नंतर अन्नपूर्णा देवीला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षता वाहायच्या आहे आणि फूलसुद्धा वाहून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे अन्नपूर्णा देवीला पूजा करून घ्यायची आहे. आता इथे कुबेर देवताची पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे कुबेर देवताची मूर्ती असेल किंवा यंत्र असेल त्याचीसुद्धा पूजा करू शकतात. की आता इथे माझ्याकडे मूर्ती नाही आहे म्हणून मी ते सुपारीची पूजा करणार आहे. तर आता सर्वात पहिले पाच वेळा पुन्हा पाण्यानेच अभिषेक करायचा आहे, नंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे पाच वेळा आणि पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करताना ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धी मे देही दापय स्वाहा हा कुबेर देवताचा मंत्र म्हणायचा आहे. अक्षय तृतीयेला भगवान कुबेराने श्री लक्ष्मी मातेची आराधना केली होती, त्यामुळे कुबेराला देवांचा खजिनदार म्हणून नेमण्यात आले होते. तर म्हणून ह्या दिवशी कुबेर देवताची पूजा नक्की करायची आहे. तर अशा प्रकारे कुबेर देवताची पूजा करायची आहे आणि त्या विड्याच्या पानावर कुबेर देवताला ठेवायचं आहे. त्यांना हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे, फूल वाहायचं आहे, अक्षता वाहून घ्यायचं आहे. आता नंतर इथे कलश स्थापना करायची आहे. तर सर्वात आधी पाटावर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. इथे तांदूळाने सर इथे स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे थो स्वस्तिक काढून घेत आहे तांदूळाने. स्वस्तिक काढून झाल्यावर यावर कलश ठेवायचा आहे. कलशामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे कलश पाण्याने भरलेला ठेवायचा आहे. कलशाला रक्षासूत बांधून घ्यायचं आहे. एक, तीन किंवा पाच वेळा बांधायचं आहे. नंतर कलशामध्ये एक नाणं तसंच फूल टाकायचं आहे. नंतर कलशाला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे पाच ठिकाणी. तशा प्रकारे पाच ठिकाणी हळद कुंकाची बोटं घालून वरती लावायचे आहे. तशा प्रकारे पाच ठिकाणी लावून घेत आहे. तसंच अशा प्रकारे लावल्यावर नंतर कलशामध्ये आंब्याची पानं ठेवायची आहे. तुम्ही विड्याची पानं ठेवू शकतात, पण अक्षय तृतीयेला आंब्याच्या पानांना खूप महत्त्व आहे, म्हणून आंब्याची पानं नक्की ठेवा असल्यास. नंतर त्यावर नारळ ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे नारळ ठेवून घ्यायचा आणि अशा प्रकारे कलशाची स्थापना करायची आहे. नंतर कलशाला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, तसंच अक्षता वाहून घ्यायच्या आहे. तसंच जे आपण नारळ ठेवलं आहे त्यालासुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षता वाहून घ्यायच्या आहे. नंतर फूल वाहायचं आहे कलशाला. तर अशा प्रकारे ही कलशाची सुद्धा पूजा झाली आहे. नंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, तसंच अक्षता व्हायच्या आहे, फूल व्हायचं आहे.
जर तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही पहिले सर्वात पहिले त्याचा अभिषेक करा. पाण्याने, पंचामृताने, कुंकवाने करू शकतात. आणि मग नंतर विड्याच्या पानावर तांदूळ घेऊन त्यावर तुम्ही ठेवा, नाहीतर तुम्ही असा फोटो ठेवू शकतात. तसंच इथे या दिवशी अशा कवळीची सुद्धा पूजा करायची आहे. त्यालासुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षता वाहायच्या आहे. तसंच इथे प्रसाद म्हणून गूळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा ठेवू शकतात किंवा साखर फुटाणे साखरसुद्धा ठेवू शकतात. नंतर इथे अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. तसंच काही नैवेद्य बनवला असेल तो नैवेद्य इथे ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे अक्षय तृतीयेला पूजा करून घ्यायची आहे. आता अक्षय तृतीयेबद्दलची थोडक्यात मी कथा तुम्हाला सांगणार आहे. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना एक पात्र भेट दिले होते. तर हे पात्र असे होते की त्याच्यामध्ये कधी रिकामं होत राहत नव्हतं ते, म्हणजे त्यामध्ये अन्न संपले की पुन्हा नवीन अन्न निर्माण होत होतं. त्यामुळे वनवासात असताना पांडवांना उपाशी राहण्याची वेळ कधीच आली नाही. यामुळे पांडवांना कधीच अन्नाची कमी भासली नाही. यात भरपूर अन्न प्राप्त होत होतं. तर अक्षय तृतीयेला सत्ययुग संपून त्रेतायुगाचा प्रारंभ झाला असं म्हणतात. तसंच अक्षय तृतीयेला भगवान परशुरामाची सुद्धा पूजा केली जाते, कारण अक्षय तृतीया हा भगवान विष्णूचे सहावे अवतार असलेले भगवान परशुरामांचा जन्मदिवस मानला जातो. म्हणून या दिवशी परशुरामांची पूजा केली जाते. तर ही अशी थोडक्यात कथा आणि माहिती होती. तर तुम्हाला ही पूजा कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप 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 शुभेच्छा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती जर आवडली असेल तर माझ्या ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व्हिडिओला आणि माझ्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.